Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी स्वाद मस्ती रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण उपवासासाठी खूप छान आणि झटपट होणारा पदार्थ बघणार आहोत, भगर साबुदाण्याचे धिरडे. नेहमीच उपवासाला साबुदाणा खिचडी किंवा भगरीचा भात खाऊन कंटाळा येतो, तेव्हा हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. चला तर मग रेसिपी बघूया. त्यासाठी इथे मी एक कप भरून भगर घेतली आहे. भगर अगोदरच स्वच्छ करून घ्यायची आणि एक कप भगरसाठी पाव कप मी साबुदाणा घेतला आहे. आता हे दोन्हीही आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आपला भगर आणि साबुदाणा धुवून झालेला आहे. आता आपण त्यात पाणी टाकून घेऊया आणि तीन चार तासासाठी भिजत ठेवूया. तीन चार तासानंतर आपली भगर आणि साबुदाणा छान भिजला आहे. आता आपण याचं मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊया. भगर साबुदाणा मिक्सरमध्ये काढत असताना त्याला वेगळं पाणी टाकायचं नाही आहे. ज्या पाण्यात ते भिजवलेले आहे तेच पाणी थोडं थोडं करून आपल्याला त्यात टाकून घ्यायचं आहे आणि आपलं अशा प्रकारचं हे बॅटर तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, हे खूपच पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात पाच सहा हिरव्या मिरच्या आणि काही शेंगदाणे घेऊन आपल्याला याचंही वाटण करून घ्यायचं आहे. आणि असं त्याचं वाटण तयार झाल्यानंतर आपलं जे बॅटर तयार झालेलं आहे भगर आणि साबुदाण्याचं, त्यामध्ये ते टाकून घेऊन चांगलं मिक्स करायचं आहे. हे मिश्रण चांगलं एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आता आपलं धिरड्यांचं मिश्रण तयार आहे. आता गॅसवर तवा गरम करून त्यावर तेल लावून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला हव्या त्या आकारात धिरडे पसरवून घ्यायचे आहेत. चांगलं पातळ धिरडं पसरवून झाल्यानंतर आपण त्यावर अगदी दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून देणार आहोत. दोन मिनटं झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेतलं आहे आणि धिरड्याच्या साईडने तेल सोडून घेत आहे. याची एक बाजू चांगली भाजली गेली आहे. आता आपण याला पलटवून घेऊया. धिरड्याला किती छान सोनेरी रंग आलेला आहे तुम्ही बघू शकता. आता पुन्हा कडेने तेल सोडून घेऊ आणि धिरडं छान खरपूस भाजून घेऊ. धिरडं भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही नेहमी मध्यम ते कमीच ठेवायची आहे. दुसरी बाजूही अगदी छान भाजली गेली आहे. आता आपण धिरडं बाजूला काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व धिरडे करून घेणार आहोत.
या पद्धतीने केलेले हे भगर आणि साबुदाण्याचे धिरडे अगदी छान कुरकुरीत, जाळीदार आणि खूप चविष्ट होतात. इथे मी त्याच्यासोबत खाली जाणारी बटाट्याची सुकी भाजी करत आहे. त्यासाठी चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतली आहे आणि चार हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये फिरवून घेतलेल्या आहे. आता कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये आपण हा मिरचीचा ठेचा टाकून घेणार आहोत. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर जिरेही इथे टाकू शकता. आता यामध्ये बटाट्याच्या बारीक केलेल्या फोडी टाकून घेऊया आणि सर्व चांगलं हलवून घेऊन त्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आपली बटाट्याची भाजी झालेली आहे आणि तयार आहेत आपले जाळीदार कुरकुरीत भगर साबुदाण्याचे धिरडे. या नवरात्रीत तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Swad Masti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.